अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. काही लोकांच्या घरात दीड दिवसांचे बाप्पा असतात, काही लोकांच्या घरात अडीच दिवसांचे, बऱ्याच लोकांच्या घरात पाच दिवस, तर असंख्य लोकांच्या घरामध्ये दहा दिवस गणपती बाप्पा जे आहेत ते विराजमान असतात. बघा, हा जो दहा दिवसांचा टप्पा किंवा हा जो दहा दिवसांचा काळ आहे, या काळामध्ये साक्षात रूपी गणपती बाप्पा हे या पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात. हा दहा दिवसांचा जो कालावधी आहे म्हणजे गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतचा, हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवसांमध्ये तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये कितीही एखादं मोठं संकट आलेलं असेल तर ते संकट टळण्यासाठी तुम्ही या दहा दिवसांमध्ये जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे गणपती बाप्पांना प्रसन्न करणारे असतात. यातीलच काही महत्त्वाचे, काही प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यापैकी जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. या उपायांनी तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील, अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना असेल म्हणजे बाप्पा विराजमान झालेले असेल, तुम्ही तिथे बसून तिथे राहून हा उपाय करू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल, तुमच्या बाजूला कुठेतरी गल्लीमध्ये असेल किंवा आपल्या गावाचा जो एक गणपती असतो, आपल्या भागातील जो गणपती असतो तिथे गणपती बाप्पांची स्थापना असेल तर तुम्ही तिथे जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. बघा, गणपती बाप्पांना आपण सुख करता म्हणतो, त्यांना आपण दुःख हर्ता म्हणतो, कारण ते दुःखांचा नाश करतात आणि भक्तांच्या जीवनामध्ये ते सुख आणतात, ज्यांना आपण इच्छापूर्तीचं दैवत असेही म्हणतो. यांच्याकडे कुठली इच्छा व्यक्त केली किंवा इच्छा मागितली आणि ती पूर्ण झाली नाही असं खरं तर कधीच होत नाही. म्हणून असंख्य लोकांच्या घरामध्ये हे जे गणपती बाप्पा आहेत ना, हे नवसाचे दैवत म्हणूनही ओळखले जातात आणि बऱ्याच लोकांच्या घरामध्ये नवसाचेच बाप्पा हे श्रावण महिन्यामध्ये विराजमान होतात. तर बघा, सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा मुलांसाठी मी सांगतेय. मुलांच्या आयुष्यामधील अडथळे दूर होण्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी हा पहिला उपाय. तुम्हाला या दहा दिवसांमध्ये म्हणजे कालपासनं, काल जी गणेश चतुर्थी होती तर तिथून अनंत चतुर्थीपर्यंत या दहा दिवसांमध्ये कधीही तुम्हाला तुमच्या मुलांना गणपती बाप्पाच्या समोर बसायला सांगायचं आहे. गणपती बाप्पांची छोटी मूर्ती असेल तर ती मूर्ती एका ताम्हणात ठेवायची आहे. पंचामृत बनवायचं आहे किंवा थोडंसं दूध, पाणी आणि त्यात चिमूटभर हळद घालायची आहे, थोडं पिवळं चंदन घालायचं आहे. पंचामृत घेऊ शकतात किंवा जे आता सांगितलेलं आहे ते घेऊ शकतात, त्यापैकी काहीही. तुमच्या मुलांना गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती थोडं थोडं हे तीर्थ अर्पण करायचं आहे आणि संपूर्ण जे गणपती अथर्वशीर्षम आहे हे तुम्हाला तुमच्या मुलांना म्हणायला लावायचं आहे. या दहा दिवसात दहा दिवस करू शकतात, नऊ, आठ, सात किंवा फक्त एक दिवस केला तरीही चालेल. फक्त बाबांच्या सॉरी फक्त बाप्पांच्या मूर्तीवरती हे तीर्थ अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्षम आहे हे संपूर्ण अथर्वशीर्षम म्हणायचं. याने तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकटे निघून जातील, मुलांच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. जे अथर्वशीर्ष म्हणून आपण बाप्पांना अभिषेक घालणार आहोत, हे अभिमंत्रित केलेलं जे तीर्थ आहे हे मुलांच्या अंगावरती शिंपडायचं आहे आणि यातील जे काही थोडं राहिलेलं तीर्थ आहे हे घरातल्या चारही कोपऱ्यांना, चारही दिशांना शिंपडायचं आहे. याने तुमच्या मुलांची नेहमीच उत्तरोत्तर प्रगती होत राहील. मुलाला मुलांना लागलेली बाधा असेल, नजर असेल किंवा इडापिडा असेल तर ती दूर होईल. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे. दुसरा उपाय जो आहे तो इच्छापूर्तीसाठी आहे. कितीही कठीण इच्छा असेल, काही केल्या जर त्या इच्छा पूर्ण होत नसेल तर त्याच्यासाठीचा हा दुसरा उपाय. याच्यासाठी तुम्हाला एकशे एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत. बरोबर मोजून एकशे एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ह्या सगळ्याच मुगांना तुम्हाला शेंदूर लावायचा आहे. शेंदूर नसेल तुम्ही पिवळं चंदन लावा, पिवळं चंदनही नसेल तर तुम्ही हळद लावली तरीही चालेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, एकवीस दाणे आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ एक एक करून अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळी हा मुगाचा दाणा अर्पण करत असताना मनात एक इच्छा धरायची आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि हा हिरवा मुगाचा दाणा बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचा आहे. असे एकवीस मुगाचे जे दाणे घेतलेले आहेत ते एक एक करत सगळे मुगाचे दाणे गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हे एकशे एकवीस दाणे जे आहेत ते हिरव्या रंगाच्या कापडात गुंडाळायचे आहेत. याची एक चांगली पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरातील पवित्र ठिकाणी ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ही पोटली घरातून किंवा आपल्या जवळून हलवायची नाहीये. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ही पोटली कुठल्याही गणपती मंदिरामध्ये जायचं आणि तिथे दान करून यायची किंवा बाप्पांच्या चरणांजवळ ठेवून यायची. या उपायाने ज्या वर्षा दहा वर्षात पूर्ण होणार असेल, ज्या इच्छा तुमच्या चार वर्षात पूर्ण होणार असेल त्या इच्छा तुमच्या एकशे वीस दिवसांच्या आत आवर्जून पूर्ण होतील. यानंतरचा तिसरा उपाय.
तिसरा उपाय जो आहे हा आपल्याला अथर्वशीर्षमचा करायचा आहे. घरामध्ये असणारे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, घराची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि आपल्या मनात असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी हा तिसरा उपाय. याच्यासाठी गणपती बाप्पांच्या समोर बसायचे, मंदिरात, घरात, जिथे कुठे बाप्पांची मूर्ती असेल तिथे बसायचं आहे. गणपती बाप्पांना हात जोडायचा आहे, मनात इच्छा धरून संकल्प करायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही हा संकल्प कराल, आज, उद्या, परवा, जेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्या क्षणापासून संकल्प करा आणि अनंत चतुर्दशीपर्यंत दररोज गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्षम आहे हे एक वेळा, दोन वेळा, सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, जेवढे वेळा शक्य असेल तेवढे वेळा गणपती बाप्पांच्या समोर म्हणा. ठीक आहे. बघा, बरीच लोकं आहेत की जी जवळपास मला वाटते एक्कावन्न एक्कावन्न अथर्वशीर्षमचं पठण करतात. असंख्य स्वामी केंद्रात देखील जेव्हा गणेश चतुर्थीचा हा पिरियड सुरू असतो त्यावेळी स्वामी केंद्रात देखील अथर्वशीर्षमचं पारायण केलं जातं. खूप महत्त्व आहे याचं. आणि जर तुम्ही संकल्प करून या दहा दिवसांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांच्या समोर अथर्वशीर्षमचं पठण केलं, दररोज एकच वेळ घ्यायची आणि दररोज त्या वेळामध्ये जेवढे वेळा शक्य होईल तेवढे वेळा म्हणायचं. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, दारिद्र्य संपेल, दुःख संपेल, अडचणी संपतील. ठीक आहे. यानंतरचा चौथा उपाय, चौथा उपाय जो आहे तो दुर्वांचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की गणपती बाप्पांना हिरवा दुर्वा हा अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला दुर्व्याची एक जुडी घ्यायची आहे ज्यामध्ये एकवीस दुर्वा असल्या पाहिजेत. ठीक आहे. एकवीस दुर्व्यांची जुडी घ्यायची आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. ह्या दोनही हातांच्या ओंजळीमध्ये वस्तू घ्यायच्या, मनात इच्छा धरायची, बाप्पांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं तुम्हाला जे संकटमोचन स्तोत्र आहे हे म्हणायचं आहे. संकटमोचन स्तोत्र म्हणा, येत नसेल तर ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, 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 हा मंत्र म्हणू शकतात. आणि आपल्या हातामध्ये घेतलेलं हे जे काही साहित्य आहे गणपती बाप्पाच्या चरणांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. दुर्वा, फूल सगळं काही अर्पण करायचंय आणि बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचंय. या अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही कधीही एक साधी सोपी गोष्ट जर बाप्पांना अर्पण केली तर नक्कीच बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करतील. ठीक आहे. याच्यानंतरचा शेवटचा उपाय, हा जो शेवटचा उपाय आहे हा आहे तांदळाचा. बघा, कुठलीही सेवा असेल, पूजा असेल, काहीही असेल, त्यामध्ये तांदूळ, अक्षदा ही सर्वात प्रभावी, सर्वात महत्त्वाची मानली जाते. कारण अक्षदांशिवाय, तांदळांशिवाय कुठलीच पूजा ही पूर्णत्वास जात नाही. तुम्हाला या पाचव्या उपायासाठी मोजून एकवीस अक्षदा घ्यायच्या आहेत. एकवीस अख्खे तांदूळ जे असतात ते. त्यानंतर हे जे तांदूळ आहेत हे तुम्हाला कुंकवात मिक्स करून पूर्ण लाल करायचे, लाल रंगाचे पूर्ण लाल करायचे आहेत. हे एकवीस तांदूळ तुम्हाला एका लाल रंगाच्या कागदात ठेवायचे आहेत. त्या का लाल रंगाचंच कागद घ्या, पुढून बाहेरून लाल असेल कागद घ्या. त्या कागदावरती तुमची इच्छा लिहायची आहे. खाली गणपती नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्यात हे एकवीस तांदूळ लाल केलेले ठेवायचे आहेत. त्याची एक चांगली छान पुडी बनवायची आहे आणि देवघरामध्ये असेल किंवा घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन असेल किंवा जिथे कुठे तर तर तुम्हाला ही जी चौकोनी पुडी आहे लाल रंगाची, ज्यात लाल तांदूळ ठेवलेले इच्छा लिहिलेली आहे, ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली ठेवायची आहे. आता कसं ठेवायचं ते तुम्ही बघा, पण ही पुडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली ठेवायची आहे आणि अनंत चतुर्दशीपर्यंत कंटिन्यू ही पुडी तिथेच ठेवून द्यायची, उचलायची नाही, हलवायची काहीच नाही. अनंत चतुर्थीचा जो दिवस असेल त्या दिवशी ही पुडी फक्त तिथून काढून घ्यायची आणि ही पुडी मग तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकतात किंवा तुम्ही अगदी निर्माल्यात वाहत्या पाण्यातही सोडली तरीही चालेल. या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील, बाप्पांचा आशीर्वाद राहील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. बघा, पाच उपाय सांगितलेले आहेत इच्छापूर्तीसाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, सकारात्मकता आणण्यासाठी आणि प्रसन्नता आणण्यासाठी. यापैकी जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.